क्वचित् तीर्थयात्रामिषेणेति नीत्वा स्वसंवेद्य तत्त्वं न जानासि विष्णोः। ततः प्रेषितः खेचरन्नाम देवः ततः प्रेषितः खेचरन्नाम देवः समाधिस्थमूर्तिम् समाधिस्थमूर्तिं भज ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भज ज्ञानदेवम्।
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। कलावज्ञजीवोद्धरार्थावतारम् कलाङ्काङ्कतेजोधिकामोदिवक्त्रम् खलानीशवादापनोदार्हदीक्षं खलानीशवादापनोदार्हदीक्षं समाधिस्थमूर्तिम् समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्.
अलङ्कापुरी रम्यसिंहासनस्थं पदाम्भोजतेजस्फुरद्दिक्प्रदेशम् विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समा।
पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माले. जय देव जय देव जय पांडुरंगा. तुळसी माळ गळा हेवन कंठे कास पीतांबर लल्हाडे. गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय. ashadi kartiki भक्त जन येती व साधू जन येते. माझा दया होय मुक्ते. जय देव जय देव जय पांडुरंगा. ओ आरती वदन गोपाळा श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. ओ आळो आरती चरण कमल जाते चरण कमल जाते अति सखू. ध्वज वदरातीत शोभेरी जाती तो ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. नाभी कमल जाते नाभी कमल जाते ब्रह्मयाते स्थान हृदयित शोभे श्रीवत्सलांचल. ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजयंती माळा.
मुख कमल दाते श्री मुख कमल जाते सुखाची आकोटी वेधले रानस ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजयंती माळा जडित मुकुट जाता जडित मुकुट जाता दैदिप्य अवघे त्रिभुवन ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजयंती माळा देखिएले रूप पाहता वघे झाले तदरूप श्याम सुंदर गळा वैजयंती माळा ऐसी आरती तना मना फला खाना विसरो सारंग पावे जानर हर जाते आरती पावे जीवन मुकुट शोभे नर पावे तपतीर्थ व्रत जया पावे मिरवते जया पावे मिरवते संत मुनी धे संत मुनी दे जया सुखा लागो दे हरीच्या पाया लागो आरती कर देवा आरती करो. सुरासुर हे नमन कर जोडोने नमन कर जोडोने प्रल्हाद नारद खंड जया ते ध्याने हरीच्या पाया लागो आरती कर देवा आरती करो. संत गारिक भक्त मिळाले आणि साधू मिळाले आणि को नमन होता हे आरती देवाधिदेव आरती देवाधिदेवा नरनारी वाळा पक पडिले साधू पडिले नैना नमन होता हे आरती देवाधिदेव आरती देवाधिदेवा एका जनार्दनी मंगळ कौस्तुभे गाती मंगळ हरीचे गाते मिळाले वैष्णव जय जयकार गर्ज नमन होत आहे आरती. हरीच्या पाया लागो आरती देवा. आरती ज्ञान महाकैवल्य मनुवेधिला माझा ओपले ज्ञान जगी शीतरेला ती कोणे नाव ठेविले ज्ञाने महाकैवल्य एजा मनुवेधिला माझा प्रगट विश्व ब्रह्महती केले चरणी मस्तक महाकैवल्य देवा मनुवेधिला माझा ते ज्ञानांदर गगनार्थे पावरणा नाही रूप वर्ण गुण दिले तो हारती हरी पाहिला डोळे भरू. ज्ञानदेव म्हणे ज्योतीची निज ज्योती ते उभी मूर्ती विठेवरी घालील लोटांगण वंदिन चरण प्रेमे आलिंगन.
भावे ओवाळीन मने नामा. ये ग विठा ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीचे आय, माझे पंढरीचे आई, पंढरी. भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा, तुझे चरणीचे गंगा, तुझे चरणीचे गंगा.
चरणीचे गंगा तुझे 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 चरणी माझा रंग तुझे गुणी माझा नाम याची जनी मने नाम याची भीमा आणि चंद्रभागा तुझे चरणीचे गंगा तुझे चरणीचे पाय पादुजेचे चिरगुटा राया जतन करिता कष्ट तैसा मी एक पतित पर तुझा मुद्रा पत्राचे केवडे राहू चालवे आपल्या पाडे तैसा मी एक पतित परी तुझा मुद्रा रखमादेवी वरदा सांभाळावे आपल्या ब्रिदा तैसा मी एक पतित परी तुझा मुद्रा dnyaneshwar mauli जय जय ज्ञानेश मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दाने जे कळांची व्यंकटे. हा बरोबर.
खाली जावा आता.